Hi friends, welcome back to Trendy Fashionista. प्रत्येक कलर टोनवर आकर्षक दिसणारी आणि सौंदर्य खुलवणारी पिवळ्या कलरची साडी प्रत्येकीच्या वॉर्ड्रोबमध्ये एक तरी असतेच. पण या पिवळ्या कलरच्या साडीसोबत आपण बारा वेगवेगळ्या कलरचे ब्लाऊज घालून या साडीमध्ये आणखीन अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर कसे दिसू शकतो, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नंबर एक, येलो विथ रेड. पिवळ्या कलरच्या साडीसोबत लाल कलरचा ब्लाऊज हे कॉम्बिनेशन फेस्टिवल वेअर लुक देते. काठपदर, सिल्क, बनारसी, टिश्यू अशा कोणत्याही प्रकारच्या येलो साडीसोबत तुम्ही रेड कलरचा ब्लाऊज घाला, खूप सुंदर लुक दिसतो. Number two, yellow with green. हे साडी व ब्लाऊजचे कॉम्बिनेशन पारंपरिक आणि व्हायब्रंट लुक देणारे आहे. त्यामुळे येलो कलरच्या साडीसोबत ग्रीन कलरचा ब्लाऊज तुम्ही बिंदासपणे घालू शकता. नंबर तीन, येलो विथ पिंक. येलो साडीसोबत पिंक कलरचा ब्लाऊज हे तर क्लासिक आणि सध्याचे ट्रेंडिंग कॉम्बिनेशन आहे. हे दोन्ही कलर एकत्र आल्यावर लुकमध्ये चार चांद लागतात. सावळ्या स्किन टोनवर तर हे कॉम्बिनेशन खूपच सुंदर दिसते आणि ब्राईट दिसते. Number four, yellow with black. तसेही प्रत्येकीलाच माहिती आहे की ब्लॅक कलरचा ब्लाऊज हा प्रत्येक साडीवर मॅच होतो. पार्टी, फंक्शन वेअर लुक करायचा असेल तर येलो साडीवर ब्लॅक कलरचा ब्लाऊज घाला, खूप अट्रॅक्टिव्ह लुक दिसेल. Number five, yellow with purple. Yellow कलरच्या साडीसोबत जांभळ्या कलरचा ब्लाऊज हे कॉम्बिनेशन एक ब्राईट आणि युनिक कॉम्बिनेशन आहे. जर तुमच्याकडे एखादा डिझायनर किंवा वर्कचा पर्पल ब्लाऊज असेल तर येलो साडीसोबत नक्की ट्राय करून पहा. Number six, yellow with white. Simple आणि सोफिस्टिकेटेड दिसण्यासाठी अनेक स्त्रिया येलो साडीसोबत व्हाईट कलरचा ब्लाऊज घालणे प्रेफर करतात. Number seven, yellow with blue. बऱ्याचशा काठपदर साड्यांमध्ये, हेवी सिल्क साड्यांमध्ये आपल्याला हे येलो व ब्लाऊजचे कॉम्बिनेशन पाहायला मिळते. ब्रायडल वेअर कॉम्बिनेशन तुम्ही लग्न समारंभात, कार्यक्रमांमध्ये नक्की ट्राय करा. Number eight, yellow with maroon. Yellow साडीसोबत मरून ब्लाऊज हा रिच आणि रॉयल दिसतो. Number nine, yellow with sky blue. More attractive, modern आणि स्मार्ट दिसायचं असेल तर हे साडी व ब्लाऊजचे कॉम्बिनेशन नक्की ट्राय करा. सिम्पल लुकमध्ये ही लुक इन्हान्स होतो आणि खूप स्मार्ट आणि स्टायलिश लुक क्रिएट होतो. Number ten, yellow with golden. पिवळ्या कलरच्या साडीसोबत तुम्ही गोल्डन ब्लाऊजही पेअर करू शकता. Number eleven, yellow with multi color blouse. तुमच्याकडे असणारे एखादे मल्टी कलरचे ब्लाऊज तुम्ही येलो साडीसोबत ट्राय करून पहा, परफेक्ट लुक क्रिएट होतो. Number twelve, yellow with orange. Yellow कलरच्या साडीसोबत ऑरेंज कलरचा ब्लाऊज ही खूप सुंदर दिसतो.